जय महाराष्ट्र मित्रांनो, केंद्र सरकारकडून देशातील नागरिकांसाठी विविध योजना राबवल्या जातात. वेगवेगळ्या वर्गातील लोकांसाठी या वेगवेगळ्या योजना आहेत. काही योजना दारिद्र्य रेषेखालील लोकांसाठी, तर काही योजना शेतकऱ्यांसाठी, तर काही योजना केवळ महिलांसाठी आहेत. अशीच एक योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांसाठी सुरू केलेली आहे. या योजनेचे नाव आहे नमो ड्रोन दीदी योजना. खरं तर या योजनेची सुरुवात दोन हजार तेवीस मध्ये करण्यात आली होती. तर या योजनेमुळे महिलांना कृषी क्षेत्रात सहभाग वाढावा आणि त्यांना नव्या नव्या तंत्रज्ञानाची म्हणजे टेक्नॉलॉजीची ओळख व्हावी, हा या योजनेमागचा उद्देश आहे. जाणून घेऊया तर योजनेअंतर्गत महिलांना कोणते लाभ मिळणार आहे आणि या योजनेचे कसे नाव नोंदवायचे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारने दोन हजार तेवीस मध्ये नमो ड्रोन दीदी योजना सुरू केली गेली होती. या योजनेअंतर्गत महिलांना कृषी क्षेत्रातील संबंधित आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख करून दिली जाते. या योजनेअंतर्गत बचत गटाशी संबंधित महिलांना पंधरा हजार ड्रोन देण्याचे लक्ष्य पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारने केले गेले आहे. तर नमो ड्रोन योजनेअंतर्गत महिलांना ड्रोन उडवण्याचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी या सरकारने पंधरा हजार ड्रोन महिलांसाठी देण्याचे ठरवले गेलेले आहे आणि त्या अंतर्गत त्यांना ड्रोन कसे उडवायचे याबद्दल सुद्धा त्यांना माहिती देणार आहे. यासोबत प्रशिक्षणादरम्यान दरमहा पंधरा हजार रुपये सुद्धा दिले जाणार आहे. या योजनेअंतर्गत ड्रोन सोबतच महिलांना याबाबत तांत्रिक माहिती दिली जाणार आहे. तर ड्रोनचा वापर विविध शेतीच्या कामासाठी कसा करायचा याचे प्रशिक्षणही त्यांना दिले जाणार आहे, ज्यामध्ये पिकाच्या देखरेखीपासून ते कीटकनाशके फवारणीपर्यंत व खते आणि बियाणे पेरण्यापर्यंत सर्व काही शिकवले जाणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ बचत गटाशी जोडल्या गेलेल्या महिलांना होणार आहे. तर या योजनेसाठी बचत गटाशी संबंधित अठरा वर्षापेक्षा जास्त वयाच्या सर्व महिला अर्ज करू शकतात. योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे ते आपण पाहून घेऊया. तर यामध्ये तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. त्यानंतर पॅन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, तसेच self help group I D card आणि पासपोर्ट आकाराचे फोटो हे तुमच्याकडे कागदपत्रे असणे आवश्यक आहे. त्याचसोबत तुमचा मोबाईल नंबर आणि एक ईमेल I D असला पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सरकारद्वारे ड्रोन योजना म्हणजे नमो ड्रोन दीदी योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर अर्ज करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.